बघा, एक वस्तू 75 रुपयास विकल्याने तिच्या खरेदी इतका नफा होतो. जर ती वस्तू 85 रुपयास विकली तर होणारा शेकडा नफा. लेकरांनो, काही गणित हे बाय ऑप्शनच सोडावे लागतात. इथं वस्तूची खरेदी किंमत लक्ष द्या. इथं वस्तूची खरेदी किंमत 50 आहे आणि प्रश्नामध्ये झालेली चूक कोणती? तिच्या खरेदी इतका शेकडा नफा असा शब्द प्रयोग पाहिजे होता. वस्तूची किंमत अर्थात खरेदी किंमत 50, वस्तू 75 रुपयास विकल्यामुळं होणारा नफा 25 आहे. आता हा नफा 25 म्हणजे प्रत्यक्ष नफा. हा प्रत्यक्ष नफा आहे लेकरांनो 25. शेकडा किती हो, शेकडा नफा किती? त्यासाठी प्रत्यक्ष नफा गुणिला 100 भागीला वस्तूची खरेदी किंमत 50. आता 50 दोन्ही 100, 25 गुणिला 2 हा शेकडा 50 नफा होतो. वस्तू 75 रुपयास विकल्याने प्रश्नामध्ये घोळ काय केला? शेकडा हा शब्द प्रयोग केला नसल्यामुळं लेकरं आरबळतात, गोंधळतात, डोक्यामध्ये कन्फ्युजन. ओके, आपल्याला प्रश्न विचारला की ती वस्तू 85 रुपयास जर का विकली तर होणारा शेकडा नफा किती? आता 85 वस्तूची खरेदी किंमत 50 म्हणजे ही वजाबाकी, इथं प्रत्यक्ष नफा 35. शेकडा नफा विचारला म्हणून शेकडा हे काही सूत्र पाठ करा. शेकडा नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष व्यवहारातील नफा गुणिला 100 आणि भागीला खरेदी किंमत. प्रत्यक्ष नफा इथं 35 गुणिला 100 आणि भागीला वस्तूची खरेदी किंमत 50. हा भाग गेला 2 सर, 35 गुणिला 2 म्हणजे 70%.
तीच वस्तू जर का 85 रुपयास विकली तर होणारा शेकडा नफा किती? 70% हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. प्रश्नाच्या रचनेमध्ये असलेली घोडचूक, शेकडा शब्द वापरला नाही. ओके. शेकडा नफा, शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.